हे बघ, बम बम बोले भाई. आम्ही आता कोटा स्टेशन म्हणजे राजस्थान कोटा स्टेशनला थांबल्यावर. केली विकते ना भाई, केली किलो केली देते साठ रुपये किलो केली. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा के टी ब्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो एका न्यू व्हिडिओमध्ये. तर कसे आहेत सगळे? मस्त ना, मजेत ना? तर दोन महिने झालं ब्लॉग बंद होतं, कारण की आज कशासाठी बंद होतं, आपल्याला जायचं होतं केदारनाथ. तर केदारनाथसाठी पैसे गोळा करायचं होतं, तर त्याच्यासाठी ब्लॉग बंद केलेलं. तर आता डायरेक्ट केदारनाथचाच ब्लॉग स्टार्ट करीन, टाकीन डायरेक्ट केदारनाथचा. तर आता आमची ट्रेन आहे, म्हणजे बाराची ट्रेन आहे. तर आता वाजल्या आठ वाजतील, म्हणजे आठ वाजता निघू आम्ही. सात जण आहो, बस शालेचे मित्र, म्हणजे आमच्याच गावांचंच आहो आम्ही सहा जण. तर बॅग सगळी पॅक केले. तर दोन दिवस आम्हाला ट्रेनमध्ये जातील, म्हणजे आजची रात बसलो ना, आता बसलो ना बाराला, तर रविवार आणि सोमवारी सकाळचे उतरू आम्ही हरिद्वारला. तर चला आता बॅग पॅक केले आपले हे बघ. आणि भाचा पण आलाय आपला कौशल. तर चला तर निघू आपले, टाईम होला आता परत. तर चला भेटू गावान आता. गावान पोरा सगळी जमान, मी इकडंच एकटा, सगळी गावान पोरं. तर गावान भेटू, चला. तर बघाय चाललं बाबा पैसा,
बाबा किती हजार काढलं एवढं.
बाबा केदारनाथला पैसा बघ, पैसा हे बघ, बम बम बोले. किती दिलं?
वापरून तेव्हा किती दिलं?
दहा हजार दिले गे बाबा कोण पैसे आणि गे रिटर्न राहिलं
दहा हजार दिलं.
किती? दहा दहा हजार
दहा हजार दहा नाही फुकट.
म्हणजे किती? हजार. चल पाया पडून जावं लगेच. चल पांड्या येते सोडायला, परदीप आहे इथं. बाकी आई चल रे, टाटा बाय बाय. दुकानं नाही, पटापट चल. चल बाई, येतो बाराची. चल केदारनाथसाठी टूर रेडी, बॅगी बिगी टाकल्या सगळ्या. शेत नाही. अजय, जित्या, रोहित सोडायला यायला लागले. बाकी गौरव आहे, जित्याचा बाप्पा, गौरवचा बाप्पा आले सोडा. नारळ भरून घे. तर सुशांत आला का लगेच निघू आम्ही. टाईम तर झाला पण. तर इथून नायगाव.
तू ना क्या पुराचं आहे ना?
तो आम्ही आता उतरलो नायगाव स्टेशन. हे बघ,
चल thank you. हा
चला तर
भाकरी पाहिजे का दिल्या करा
मग एकच बॅग बघ बाई, ट्रॅकिंग. हे बघ, नायगाव अशी बसले हो आम्ही आता डायरेक्ट बँड्राला. कंचे बाईची बॅगच डेंजर आहे. आता आमचं साधनाचं कपडं. तर आता बांद्रा स्टेशन, बांद्राला होतो आम्ही, चाललो. हे बघ, तर इथून बांद्रा स्टेशन आहे ह्यो लोकलचा. इथून आम्ही टर्मिनस, बांद्रा टर्मिनस ते बाजून आहे तिकडं. तर तिकडं भेटू आपण. चला पटापट. हे बघ, पाच जणांच्या बॅगी बारक्यान, पण याची बॅग बाई हे बघ कसं चरवतंय. अरे अरे सुशांत बस. खरं सांगू, आम्ही सहा जण आहो ना, सहा जण पहिली ट्रिप करायला लावले, ती पण ट्रेनची. नाही इकडच्या तिकडे फिरताव नुसतं. आम्ही दोघं मागे आहो, चेतन जिते गौरव पुढे गेले. हे बघ, अरे डेंजर काम आहे. भेटला बाई शीट. तर काय आता बसलो आम्ही सीटावर. हे बघ, ट्रेन पण निघले आपले. रेडी टू केदारनाथ. सुशांत इथं आहे, जित्या गौरव इथं आहे, आजी आणि चेतन ते पुढचे सीटवर. आणि बाई आपलं बसायचंच नाही. तर आता निघलो आम्ही, बसल्या म्हणजे एक एक सीट अर्धे अर्धे भेटले. बघू फिट मजा येईल. बघू सफर केलं, पहिल्याच ते ट्रिप आहे म्हणजे याच्या रेल्वेमध्ये जाऊन बघू कसं वाटते फिलिंग. बाई हे बघ, हे तिकडं शीट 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 कन्फर्म करायला गेलं म्हणजे ॲडजस्ट करायला. तर ठीक आहे, बघू कशी मजा येते जाताना ट्रिपला. गाईज आता पोचलो. पोचलो म्हणजे पोचल्यावर आता दोन वाजले रात्रीचं, म्हणजे बाराला बसलो आम्ही आणि दोन वाजल्या. सुशांत वरती झोपले, म्हणजे आहे एकच सीट आहे आम्हाला दोघांना स्लीपर. तर उप वरती तो झोपले, बाकीचे इकडं झोपले. मी पण झोपाले आणि झोपाले. चला भेटू सकाळच्या आपण. हे बघ, हे पण झोपले. चोर भेटला ना फिट मारू, पण तवर तर आमच्या बॅगी नेल्या नाही पाहिजे त्यांनी.
चुनावाला
तो झोपले.
डम.
चल भेटू नंतर आपण सकाळच्या आता.
सकाळचे भेट.
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता उठून झोपून उठलो. किती वाजले माहिती आहे का? आठ वाजले. टेरोलला पोचले. टेरोल माहिती आहे का टेरोल काय आहे?
बाकी तिकडे झोपले. चला नंतर फ्रेश झाल्यावर भेटतो. सफर खतरनाक आहे ट्रेनमधला. बाई चेतन बघ, दात बीत घासून तयारी करून रेडी, नाश्ता करून तुझ्या. हे बघ गौरव पण रेडी झाला. चल
तिघांची पण तयारी झाली.
फ्रेश हो ये, दात घासू. हे बघ जित्या पुन्हा आता उठलाय बघ.
राजेश ड्रायव्हरला बोललास का नाही बोलला?
जि- जित्या ना गौरव इथं होता, हा जे चेतन इथं आहे.
जिथे आता नाही उठला, जिथे पाच वाजता झोपलाय.
ऑर्केस्ट्रा चालू होता भाई. ट्रेन मध्ये जात असेल अलगच मजा.
अच्छा.
दात घासता ना, नाश्ता करता. चला भाई, आवड कटाला आले ना म्हणा, जाम कटाला आले बसून बसून. बाहेरचा व्ह्यू दाखवतो नुसता. इकडे शेती शेती करायला लागते, डेंजर का माहिती बघ. त्यांची जमीन आहे ती, आमच्या काकाची जमीन आहे. बेकार काम आहे. अरे डेंजर म्हणजे कसं आहे माहिती, अख्खा कटाला आले इकडे. प्रत्येक स्टेशनवर या ट्रेन थांबते. हे बघ, नाही अख्खे सीट फुल होता. गौरव आया बसे, मी बाकी तिकडे लुडो खेळतात. पण आवरा कट्टाला आले ना, जाम वैताग आले. तर पोचता का वाजता झाली म्हणा. आणि आला एक तवा काय, काल आठला बसलेलो आंघोळ करून, पुढच्या आता कवा उद्या उद्या उद्याला आम्ही आंघोळ करू. शी, पण दोन दिवस तसंच घाणेरडं म्हणा. आपल्याला पटणी बेकार काम आहे भाई. जे नाशिकचे किती फिलिंग आहे ते अख्खा शेती आहे इकडं, पण मजा येईल भाई. पोच पोचल्यावर मजा जाम येणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा भाई. आवडली तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नाही करा भाई. कटाळ आले बसून बसून. पॉपकॉर्न घेतले वीस रुपयाला. जित्या झोपले आणि पॉपकॉर्न खाता टाइमपास. आता वाजले किती? दोन किती वाजले? तीन वाजतील आता. म्हणजे आम्ही उद्या सकाळच्या आठला उठतो. हे बघ, मान्य त्याला इकडे.
अभी बोल.
बम बम बोले, हर हर महादेव.
हर हर महादेव.
तू आएगा ना साथ में? साथ में आएगा ना? सच्ची में? पापा नहीं आएंगे लेकिन तेरे को अकेले को आना पड़ेगा साथ में हमारे.
पापा के साथ जाएगा तो हमारे साथ कौन आएगा?
भाई आले आम्ही राजस्थानला आहो. हा भाई हीट आहे ना, म्हणजे आता वाजल्यान साडेपाच वाजले, तरी आता क-, आता कमी झाले.
एक मिनिट दाखवतो मला.
हे बघ सुशांत हीट दाखवते, कवाशी खिडक्या ना खिडक्या बंद होते. हे बघ अडतीस सेल्सिअस आहे बघ अजून, म्हणजे साडेपाच वाजल्या. अख्खा बेकार काम झालं भाई. हे बघ राजस्थान खतरनाक हीट आहे, डेंजर. बघू आता संध्याकाळचं आता बरं वाटेल, थंडी हवा येते आज. ठीक आहे भाई, आम्ही आता कोटा स्टेशन म्हणजे राजस्थान कोटा स्टेशनला थांबल्या. केली विकते ना भाई, केली किलो केली देते साठ रुपये किलो केली. ते पण ना डझन वर नाही भेटत आहे केली, किलो भेटतात. खतरनाक काम आहे ना. अरे मी आश्चर्य झालो ऐकून का किलो केली भेटतात, डझन वर नाही. हे बघ ना किलो केली. ये पाणी भाई, चिल्ड पाणी आण नाही हो भाई, चिल्ड पाणी घेऊन ये ना. चिल्ड
ये देख, नल्ला बॉटल नल्ला पानी.
नल्ला पाणी. या हास हास ना, हास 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 ना, हास हास.
तो आएगा भी ब्लॉग में, ब्लॉग में आएगा.
<laughs> एक नंबर भाई, स्माइल एकदम कडक आहे तेरा. ए Killer.
Killer smile.
संध्याकाळचा आपला टाइम झाले मस्त. एवढं गॉगल पण लावले बाईचा, असं गॉगल लिहिले बाईने, कसा दिसतो बघा भाई.
वाटावर
राजस्थानची गरमी कशी काय?
बार बेकार एरिया एरिया वाट लावशील ना. हा
याला काय बोलतात माहिती का?
पिची
चाललाय जितू बेरवाला, याचा त्यांचा या आपले ट्रेन मधला बाईची स्माईल. अरे बोल ना या बाई, हिट कम होते, बॉडी भी दिखा, बॉडी ऐसा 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 ऊपर करना थोड़ा, दिखा दिखा. तो गाईज टॉप फ्लोअरवर आलो आहे आम्ही, वरती डायरेक्ट.
गाईस कडक
हे बघ वरती बसल्या भाई, बॉडी दाखव रे.
राजस्थान राजस्थान.
भाई ना रातचे रातचे गॉगल बसते बघ भाई, कसा दिसते कमेंट मध्ये सांगा, कसा दिसते कमेंट मध्ये सांगा.
स्वॅग आहे, स्वॅग स्वॅग. हार्दिक पांड्या का
हार्दिक पांड्या आला आता.
कलवा.
कडचा हार्दिक पांड्या.
हे बघ भाई कसा दिसते ट्रेनचा नजारा बघून घ्या.
नजारा बघून घ्या.
इकडे नजारा आहे, सुंदर नजारा, सुंदर नजारा.
सुंदर नजारा, सुंदर नजारा
तो नको नजारा.
बाहेर झालेला आहे कालो, आमचे डोले उडलेले आहेत.
स्वार इकडे याला दाखवा, याला दाखवा.
अच्छा झालं.
सो गाईज, आजची आमची म्हणजे लास्टची नाईट आहे, शेवटची नाईट आहे. आज काय झोपायचा प्लॅन नाही आहे का बाई?
एकदम छान प्रकारे चालले.
<laughs> आज मस्ती करायची आहे. सुशांत झोपले. म्हणजे आता आम्ही सकाळी आठ वाजेपर्यंत उतरू. पण बाई म्हणजे शेवटची नाईट आहे ना आपली ट्रेनमध्ये.
काय बोलायला लागले म्हणजे नाही नाही, उद्या पण हरिद्वार पर्यंत हाव ना, मग केदारनाथ भेट.
अरे पण आपली आजची शेवटची नाईट ना खपला ना, सकाळचे उतरणार मग जरा एन्जॉय करायला लाग.
हा, शेवटची नाही.
फर्निचर फर्निचर आमचा
<laughs>
फर्निचर पाचवा आहे.
This is furniture
एक फर्निचर आहे का त्याला फर्निचरचं काम आवडते नाही, बीएमडब्ल्यू वाला का त्याला फक्त बीएमडब्ल्यू आवडते.
बाई. म्हणजे आम्ही काय मजा मजा मस्ती करतो, पण आता आता काय दिल्लीला पोचू आम्ही अडीचला.
बरं महाराज आमची सीटा घेतो.
चोर जाम आहे ना या रात्री दोन काय फीट मारला त्यांना तिकडे.
आज तुझ्यावली जास्त
हे बघ हे दो
अजूनपर्यंत जागरण चालूच आहे त्यासाठी.
असं मारले,
हे बघ जागा होतं हे दोघं. हे बघ करा
औरा औरा बेकार मारले, अहो मारले ना एक एक रगत करले, रगत डायरेक्ट बेकार.
रस्तावर
त्याच्यामुळे आम्ही सगळं आज जागत आहोत, म्हणजे एन्जॉय पण करू आणि लक्ष पण देऊ.
झोपले नाही,
झोपले ना दोघं तिघं. तर चला बघू नंतर आम्ही कॉफी पण पियाला जायला भेटू नंतर आपण आता. चला तुम्ही पण झोपून घ्या, गुड नाईट.
खूप नाईट रात चालली. Good night, bye bye.
याची मा गाईज आता वाजले सकाळचं साडेसहा, म्हणजे साडेपाच सहा वाजतील आता. आम्ही पोहोचले आता दिल्ली, दिल्लीला पोहोचलो
हट
आता दिल्लीची एंडिंग,
आता.
दिल्ली खपली युपी.
दिल्ली नाही युपीची एंडिंग.
युपीची इंडिया ठीक आहे, झोपलेलो गावची.
हा
अरे आवरी लोक माणसं येतात ना, जशी काही लोकल चालू आहे जी येतात ती पडतात नशीब बाई. जागा होता का आखी रात लक्ष ठेवला नाही तर बॅगी चोरल्या असती या.
बॅगीवर
यो तर सूज झोपलेला, यो पण झोपलेला, यो पण हे
कपाट जवळ बघतो, बघू शकता कपाट जवळ.
मी नाही उठलतो मी
हे पण उठलेलं.
कवा उठलेला तुझा
सकाळी ती आधीच उठलतो.
मी पण कवा उठलो तो रांड्या.
जागा होता, झोपला नाही एकटाच.
एकटा जागा होतो, एकटा.
नंतर टामोटा
टांबोटा हा जित्या होता एक, जित्या जागा होता, त्याला टांबोटा यावी नाव पारले.
टामोटाला एक नवीन नाव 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 करा. ते टामोटा टाकायचं.
टामोटा.
लेडीज आहे बाजूला आणि तुला कॅमेरा
तो आता आपण ना इथंच ब्लॉक एंड करतो. बघीन जाम फिट गर्दी असते भाई, बॅगी बिगी सांभाळा जरा हे चालतं इकडे केदारनाथला बेकार काम
आपले आपले
दोन माणसं घेऊन या इंस्टा.
असते. बॅगी म्हणजे सांभाळायला बॅगी जागा लागते इथं. म्हणजे काय काय यार राजस्थानचे आले हो ना, हा राजस्थानचे भाई, बेकार काम आहे.
हा लय बेकार.
बॅगीजवळ बसला नाही ना का तुझी बॅग उरली
नुसता पैसा. एक
साहेबाला दाखव,
आणि शीट पण झाली.
मिनिट, एक मिनिट पाहिजे ना, फॉलोइंग करतो लगेच बघू.
साहेबाला. साहेब.
चल तर इथंच ब्लॉग एंड करतो. आता हरिद्वारला उतरू आम्ही आठ वाजता, तिथून एक न्यूज स्टार्ट करू आपण.
काय ना.
तर इथंच ब्लॉग एंड करतो. आवडते लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नाही करा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉग.
हे खेळ वाढला होता ना चार.
बाय.
हा.